3 वर्षाच्या अगोदर आम्ही हे SCTवैदीक वापरलेलं होतं आणि एवढा माल होता 200 टन आंब्याबार.
किती झाडामध्ये?
आंब्या बाग एवढ्या 900 झाडं.
एवढ्याच झाडामध्ये. हा, 200 किलो, 2 क्विंटल.
एका झाडावर किती झाला? एका एका झाडावर.
हा, आणि 36 लाखाला बाग विकला होता.
म्हणजे पहिल्या वर्षी काय
हो.
हा, पहिल्या वर्षी.
काय टाकलं होतं तेव्हा?
आणि एका एका झाडात 7-7 किलो टाकलं.
किती एकदा टाकलं का दोनदा टाकलं?
दोन वेळा टाकलं.
त्याच्या अगोदर काय अनुभव होता?
त्याच्या अगोदर आम्ही रासायनिक खत देऊ देऊ हे आमचे झाडं खराब झाले, सलाटले होते.
खराब झालं ते झाडा.
सलफल काढा लागली.
आणि माल किती निघायचा हो तेव्हा?
तेव्हा एवढा मालच निघा 10-15 टन.
शायनिंग नाही राय सर अगोदर.
हो.
आमचे
काय बात करता?
हा.
वायबार होय तयार पूर्ण, चमक नाही राय संत्रा.
चमक वायबर तयार होय, चमक नाही राय मला आता जशी
आम्हाला परवडत नाही म्हणून आम्ही तोडण्याच्या मनात येत होतो झाडं.
झाडं
झाडं.
हो.
कधीची गोष्ट ही? 3 वर्षापूर्वी.
हो.
म्हणजे 3 वर्षापूर्वीपर्यंत तुमचा बाग किती वर्षाचा होता?
10 वर्षाचा.
हो.
म्हणजे आता 13 वर्षाचा आहे.
हो.
10 वर्षापर्यंत तुम्ही काय म्हणता 15 म्हणजे 150 क्विंटलच्या पुढे निघालाच नाही, 15 टन फक्त.
नाही नाही नाही. हो, 15-20 टन जास्तीत जास्त. हो.
20 टन, 2 गाड्या किंवा 3 गाड्या 30 टन अगर
3 गाड्या,
आणि मग 3 वर्षापूर्वी किती गाड्या निघाल्या?
20 गाड्या.
20 गाड्या.
तोपर्यंत 3-4 गाड्यांच्या पुढे गाड्या कधी गेलाच नाही,
नाही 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 नाही
नाही, म्हणजे सहीच म्हणजे संत्र खराबच नाही सर पूर्ण, म्हणजे
एक पण खराब नाही झालं,
नाही नाही.
खराबच नाही झालं. व्यापारी आल्याने इथंच बसायचं काम करत होतो संत्र पात. तो म्हणे मला भेटते का, तो मला भेटते.
व्यापाऱ्यांची एकमेकामध्ये काय व्हायची?
हा, स्पर्धा.
पडदावरती
म्हणजे पंचकृषीची बागच नाही.
हा.
2 बेसल डोसचा चमत्कार.
हा.
किती खर्च केला होता त्यावर्षी?
1-1.5 लाख रुपये खर्च झाला.
1.5 लाख रुपये खर्च केला, डायरेक्ट 36 लाख रुपये.
हो हो. यावर्षी अशीच कंडिशन मृगबाराची.
मग मागच्या वर्षी काय बेसल डोस टाकला होता?
हाच टाकला होता ना एक.
एकच टाकला होता फक्त.
मागच्या वर्षी एक बेसल डोस कमी करून टाकला, तर मग तो डायरेक्ट 30-36 लाखाचा 15 लाखावर आला. म्हणजे आपलं झाड जर श्रीमंत केलं तर त्याला दरवर्षी 200 टन माल निघते. तुम्हाला जर 36 लाख मिळाले होते तर तुम्ही मागच्या वर्षी 3 लाख रुपये टाकायला पाहिजे होते ना त्याला.
हो
मग इथे आपण काय होतो, चुकतो. त्यांनी तुम्हाला जास्त दिलं तसं तुम्ही पण त्याला जास्त द्यायला पाहिजे.
हो. त्या.
1.5 लाखाच्या ऐवजी 3 लाख खर्च केले असते आणि 4 बेसल डोस केले असते, मागच्या वर्षी 300 टन माल निघाला असता.